आशाताईंना एकुलता एक मुलगा होता. तो कामाला असल्यामुळे बाहेर राहत होता आणि आशाताई खेडेगावात राहत होत्या. त्यांच्या पतीचे काही वर्षांपूर्वी निधन झाले होते. त्यामुळे त्या गावाला एकट्याच राहत होत्या. जेव्हा त्यांना नात झाल्याचं समजलं तेव्हा त्या नातीला भेटण्यासाठी आनंदाच्या भरात नातीकडे गेल्या. पण तिकडे गेल्यावर त्यांना वेगळंच बघावं लागलं. आशाताईने आपल्या मुलाच्या घराची बेल वाजवली आणि त्यांची सून सोनाली हिने दार उघडले. दारात त्यांना पाहताच तोंड वाकडं करून सोनाली म्हणाली, इथे काय करायला आलात? सुनेच्या या प्रश्नाने आशाताईंना धक्काच बसला. सुनेकडून त्यांना असा प्रश्न पडण्याची अपेक्षा नव्हती. दार उघडताच आपली सून असे काही विचारेल याची कल्पनाही त्यांनी केली नव्हती. स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या म्हणाल्या, सुनबाई, मी माझ्या नातीला भेटायला आले होते. सोनाली म्हणाली, तुमची नात आता झोपली आहे. सुनेचे म्हणणे ऐकून आशाताईंना काय उत्तर द्यावे हेच कळेना. त्या हळू आवाजात म्हणाल्या, सुनबाई, तुझी डिलेव्हरीला फक्त 20 दिवस झाले आहेत. तुला आता कमजोर वाटत असेल म्हणून मी विचार केला की तुझ्याजवळ राहून तुझी काळजी घेईन आणि परीसोबत खेळेन. मलाही काही दिवस माझा मुलगा, सून आणि नातीसोबत राहावंसं वाटतं ना. बघ मी तुमच्यासाठी काय आणलंय गावावरून. सोनाली रागारागात म्हणाली, मला कशाची गरज नाही आणि मला कशाची कमतरताही नाही. आणि राहिला प्रश्न माझी काळजी घेण्याचा आणि घराचा कारभार पाहण्याचा, तर एक मोलकरीण घर झाडायला आणि पुसायला येते. सर्व कामासाठी तिला ठेवली आहे. माझी आई जवळच राहते म्हणून ती येऊन माझी काळजी घेते. तुम्हाला एवढी गोष्ट समजत नाही का? तुमच्याबरोबर राहणे मला आवडत नाही. तुम्ही इथे का आलात? हे ऐकून आशाताईंना खूप वाईट वाटले. तरीही त्या भरल्या कंठाने म्हणाल्या, मी फक्त तुम्हाला मदत करायला आली आहे. तोपर्यंत त्यांचा मुलगा राम ऑफिसवरून येऊन दारात उभा होता. बायकोचे कडवट बोलणे ऐकून तो दरवाजात शांत उभा राहिला. त्याने ना पुढे होऊन आईच्या पायाला हात लावला ना तिच्या हातातून जड पिशवी घेतली. आशाताई एखाद्या गुन्हेगारासारख्या उभ्या होत्या. सोनाली पुढे म्हणाली, सासूबाई, तुम्ही माझे घर झाडून पुसून घेतले तरी मला तुमच्यासोबत राहायला आवडणार नाही. हे ऐकून आशाताई स्तब्ध झाल्या. सून सतत त्यांचा मुलासमोर अपमान करत होती, पण मुलगा राम गप्प बसला होता. आशाताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी आपल्या मुलाकडे आशेने पाहिले तेव्हा मुलाने मौन तोडले आणि असे बोलला की आशाताईंना वाटू लागले की तो गप्प होता तेच बरे होते. राम म्हणू लागला, मी तुला फोन केला नाही तेव्हा तुला इथे येण्याची काय गरज होती? तू गावात आरामात राहू शकली असतीस. आशाताई आश्चर्याने म्हणाल्या की मी माझ्या नातीला भेटायला तुझ्या घरी येऊ शकत नाही का? तू तुझ्या मुलीचे तोंड दाखवणार नाहीस का?
तुला वाटते की मी या घरातून निघून जावे तर मी निघून जाईल. बाळा, मला फक्त माझ्या नातीला भेटायचं आहे. मी फक्त तिला भेटायला आली होती. जरी आशाताई बाहेरून सामान्य दिसण्याचा प्रयत्न करत होत्या तरीही आतल्या आत त्यांचे मन दुखावले होते. त्यांची सून म्हणाली, माझं मूल अजून लहान आहे. मी तिला असं बाहेर आणू शकत नाही. कोणाची नजर लागली तर. तुम्ही हे सगळं सामान उचलून शांतपणे इथून निघून जा. त्यांचा मुलगाही म्हणाला, आई, माझी बायको तुला सांगत आहे ना की तू इथून जा, मग तू का भांडतेस? तू आमच्यासोबत राहू शकत नाहीस. तेव्हा म्हाताऱ्या आईने ठरवलं की मुलांना चांगलाच धडा शिकवायचा. त्या पुन्हा कधीही अपमानित होण्यासाठी इथे येणार नाही आणि त्यांच्या मुलाला त्यांच्या सर्व मालमत्तेतून वंचित करतील. रडत रडत मागे न वळता थकलेल्या पावलांनी त्यांनी आपल्या मुलाच्या घराचा उंबरठा सोडला. आशाताई बसस्टँडवर बस येण्याची वाट पाहू लागल्या. गरमी खूप होती आणि त्यांच्या मुलाने त्यांना पिण्यासाठी पाणीसुद्धा विचारले नव्हते. आशाताईजवळ पाण्याची बाटलीसुद्धा नव्हती. त्यांना खूप तहान लागलेली होती. दुःखी मनाने त्या उठल्या आणि पाण्याची बाटली विकत घेतली. पाणी घेतले आणि तहान भागवली. तेव्हा समोरच उसाचा रस विकला जात असल्याचे दिसले. उसाचा रस दिसताच त्यांना त्यांचा मुलगा रामची आठवण आली. रामला उसाचा रस किती आवडायचा. उन्हाळ्यात रामसोबत बाजारात जायच्या तेव्हा राम आईस्क्रीम वगैरे बाजूला ठेवून नेहमी उसाचा रस प्यायचा. आजही रस दिसताच त्यांची पावले आपोआपच त्या दिशेने सरकली. त्यांनी एक ग्लास उसाचा रस विकत घेतला. रसाचा ग्लास ओठांना लावणारच होत्या तेवढ्यात मागून आवाज आला, आई, मला उसाचा रस देणार ना? आवाज ऐकून त्यांचा विश्वासच बसेना. त्यांनी मागे वळून पाहिले तर समोर राम उभा होता. त्याला पाहताच त्यांच्या मनात प्रेमाचा सागर भरून आला. पण थोड्या वेळापूर्वी झालेला वाद आठवून त्यांनी त्यांचे मन घट्ट केले आणि त्या दुसरीकडे पाहू लागल्या. राम त्यांच्यासमोर आला आणि त्यांच्याजवळ गुडघ्यावर बसला. लहान मुलांसारखे त्यांचे पाय मिठीत घेतले आणि दबक्या आवाजात म्हणू लागला, आई, तू जरी मला माफ केले नाहीस तरी माझ्याशी बोलणे थांबवू नकोस. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे हे मी मान्य करतो. पण माझी पत्नी तुझा इतका अपमान करत होती आणि त्यावेळी मी तुझी बाजू घेतली असती, पण तर तुला तर माहीत आहे तिची सध्या अवस्था काय आहे. तिची तब्येत अजून बिघडली असती आणि तिला आणखी त्रास झाला असता. मी एका विचित्र कोंडीत अडकलोय. आई एका बाजूला माझी पत्नी आणि मुलगी आहे आणि दुसऱ्या बाजूला मला जन्म देणारी माझी आई आहे. जेव्हा जेव्हा माझ्या आयुष्यात कोणतीही समस्या आली आहे तेव्हा तूच मला त्या समस्येतून बाहेर काढले आहेस. मग आज एवढ्या मोठ्या अडचणीत मला एकट्याला का सोडत आहेस? आई, यावेळी मला तुझ्या पाठिंब्याची खूप गरज आहे. मी तुझा अपमान होताना पाहू शकत नाही. नाहीतर मी हट्ट करून तुला त्या घरात राहायला सांगितले असते. पण मग काय झालं असतं? तुझा माझ्यासमोर किंवा मागे अपमान होत राहिला असता. मला तुझ्या अशा खराब वातावरणात ठेवायचे नाही. मुलाच्या गोष्टी ऐकून आशाताईंच्या तापलेल्या मनाला थोडासा थंडावा मिळाला.
ती कमीत कमी मुलाला आपली पर्वा आहे. त्या दाटलेल्या कंठाने म्हणाल्या, बाळा, आता मला कळलं आहे की तुझं आत्ताही माझ्यावर प्रेम आहे. मला तर असं वाटत होतं की तुलासुद्धा सुनेप्रमाणे मला घरात पाहणं आवडत नाही. पण तुझ्या गोष्टी ऐकून माझे सर्व कष्ट दूर झाले. आई, तू बरोबर बोलत आहेस. अशा वेळी सोनालीला सर्वात जास्त तुझी गरज आहे. जर तुझ्या मनात असली कसलीही भावना नसली तर मला पूर्ण विश्वास आहे की एक ना एक दिवस सोनालीला सुद्धा तिच्या कुटुंबाची किंमत नक्कीच कळेल आणि तुझ्यासोबत राहण्यासाठी ती सुद्धा तयार होईल. पण तिच्या मनात तुझ्याबद्दल इतकं वाईट का भरलं आहे? तिला तू का आवडत नाहीस? मला या सर्व गोष्टींचा पत्ता लावावा लागेल, तेव्हाच या सर्व समस्यांवर तोडगा निघेल. राम म्हणू लागला, आई, तू दिलेली शिकवण नेहमी माझ्यासोबत राहील. तू पावलोपावली माझी साथ दे, मग सर्व काही नक्कीच ठीक होईल. यासाठी तू गावी जाऊ नकोस, उलट माझ्यासोबत शहरातच राहा. त्यावर आशाताई आश्चर्यचकित झाल्या आणि म्हणाल्या, पण बाळा, सुनेला माझ्यासोबत राहायचं नाही, मग मी तिथे कसे काय राहू? राम आईच्या गोष्टीला थांबवत म्हणाला, आई, तुला त्या घरात राहायचं नाही, त्याऐवजी माझ्या घरासमोर जी बिल्डिंग आहे त्यामध्ये मी चौकशी करतो की जर एखादं घर रिकामं झालं तर तू तिथेच राहा, नाहीतर आजूबाजूला कोणता तरी आपण घर पाहू. मुलाचं म्हणणं ऐकून आशाताईंचं मन हलकं झालं होतं. त्या म्हणाल्या, चल मग या गोष्टीवर आपण उसाचा रस पिऊया का? राम हसला. दोघं आई आणि मुलगा मिळून उसाचा रस पिले आणि पुढच्या आयुष्याबद्दल विचार करू लागले. आठवड्याच्या आतच रामने आपल्या समोरच्या बिल्डिंगमधील एक घर आईसाठी भाड्याने घेतले आणि आशाताई त्या घरात राहू लागल्या. जेव्हा सोनालीला कळलं की आशाताई समोरच्या बिल्डिंगमध्ये राहत आहेत तेव्हा तिला खूप राग आला आणि ती विचार करू लागली की हे रामने तर केले नाही ना? त्यामुळे ती रागातच त्या दिवशी संध्याकाळी रामची ऑफिसवरून येण्याची वाट पाहू लागली. म्हणजे ती त्याला विचारू शकेल की आशाताई आत्तापर्यंत या शहरात काय करत आहेत. जेव्हा राम घरी आला तेव्हा ती रागाने म्हणाली, राम, आई समोरच्या बिल्डिंगमध्ये का राहत आहेत? त्यावर राम म्हणाला, मला काय माहीत, कदाचित तिला गावात राहण्याची इच्छा होत नसेल. ती मला विचारून येथे राहणार का? तू तिला आपल्या घरात सुखाने राहू देत नाहीस. ती आपल्या घरात राहिलेलं तुला आवडत नाही. तसेच ती तिच्या मनाची मालकीण आहे. तिच्याकडे तिचे पैसे आहेत, त्यामुळे तिला जे हवे ते ती करू शकते. त्यात आपलं काय घेणं देणं? नवऱ्याचं असं बोलणं ऐकून सोनालीचा राग थोडासा शांत झाला आणि तिला आता कळलं की यामागे तिच्या नवऱ्याचा हात नाही. सोनाली जेव्हाही आपल्या खोलीच्या खिडकीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये उभी राहिली तेव्हा तिला आशाताई दिसायच्या आणि त्यामुळे तिला खूप राग यायचा. सोनालीच्या आई नीलमताई अर्ध्या तासाच्या अंतरावरच राहत होत्या, त्यामुळे त्या दररोज सोनालीच्या घरी येत असे. एक दिवस सोनाली आईला म्हणाली, बघ ना आई, मी सासूबाईंना घरात राहण्यासाठी जागा दिली नाही, त्यामुळे मला चिडवण्यासाठी त्या समोरच्या बिल्डिंगमध्ये राहू लागल्या आहेत.
त्यावर नीलमताई चहाचा आस्वाद घेत म्हणाल्या, मला तर आधीपासूनच माहीत होतं की ही बाई खूप चालाख आहे. त्यामुळेच मी सुरुवातीपासून तुला सांगितलं आहे की तू हिच्यापासून लांबच राहा. फक्त याच प्रकारे तू तुझ्या सासूच्या कर्तव्यापासून लांब राहू शकतेस आणि अशा जबाबदारीतून वाचण्यासाठी तुला तुझ्या नवऱ्याला मुठीत ठेवावं लागेल. त्यावर सोनाली हसली आणि होकारार्थी मान हलवू लागली. मागे उभा असलेला राम सर्व काही ऐकत होता. आज त्याला कळलं की सोनाली तिच्या सासूवर एवढी का चिडते. सोनालीने मुद्दामहून आपल्या सासूचा अपमान केला होता, म्हणजे तिच्या आयुष्यातून तिची सासू लांब जाऊ शकेल. जेव्हा सोनालीची डिलिव्हरी झाली होती तेव्हा राम तिला म्हणाला होता की हे आनंदाचे क्षण आहे, त्यामुळे आईला आपण येथे बोलावून घेऊ. तेव्हा सोनाली रागाने म्हणाली होती की आपण जेव्हा गावी जातो तेव्हा सासूबाई माझ्यासोबत व्यवस्थित वागत नाहीत आणि अशा वेळेस मला त्यांचा चेहरा पाहून अजून त्रास करून घ्यायचा नाही, त्यामुळे तू त्यांना इथे बोलावू नकोस. हे ऐकून राम स्तब्ध झाला होता. पण परिस्थितीला पाहता त्याने त्याच्या बायकोसोबत वाद घातला नाही. आणि याच दरम्यान जेव्हा एके दिवशी त्याची आई न बोलवता गावातून शहरात आली तेव्हा सोनालीने त्यांचा खूप अपमान केला होता. आज रामला जेव्हा या सर्व गोष्टी समजल्या की बायकोच्या वागणुकीमागे तिच्या आईनेच तिला अशा गोष्टी करण्यास शिकवल्या आहेत, तेव्हा तो गुपचूपपणे स्वतःच्या आईकडे पोहोचला आणि त्याने आईला घडलेली सर्व घटना सांगितली. जेव्हा आशाताईंना ही सर्व माहिती मिळाली तेव्हा त्या खूपच हैराण झाल्या आणि म्हणाल्या, अच्छा, म्हणजे सुनेच्या आईने तिचे कान भरले आहेत का? त्यामुळेच सोनाली अशी वागत आहे का? ती माझ्या कुटुंबापासून वेगळं करण्यासाठी कोणत्याही सीमेपर्यंत जाऊ शकते. सध्या तरी तू तिला काहीच बोलू नकोस, नाहीतर ती अजूनच रागावेल. तू परिस्थिती पाहून तिला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न कर. तुला आमच्या दोघींमध्ये एक पूल बांधण्याचं काम करायचं आहे. यामध्ये असं होता कामा नये की तू माझी बाजू घेऊन स्वतःला तिच्यापासून लांब करावं. आईच्या समजूतदारपणाच्या गोष्टी ऐकून रामला आपल्या आईच्या विचारांवर खूप अभिमान वाटत होता. जे कधी शिकलेली नसूनसुद्धा नातं त्यांना कसं जपावं हे तिला व्यवस्थित माहीत आहे. तो हळूच म्हणाला, आई, तुला सोनालीची काही तक्रार तर नाही ना? तेव्हा आशाताई म्हणाल्या, नाही बाळा, यामध्ये सोनालीची काय चूक आहे? तिला शिकवण चुकीची मिळत गेली, त्यामुळे तिचे विचारसुद्धा चुकीचे होत गेले. फक्त योग्य वेळ पाहून तू सुनेला थोडं थोडं समजावत राहा. रामने सहमती दाखवत होकारार्थी मान हलवली आणि त्यानंतर तो जेव्हा जेव्हा कधी संधी मिळायची तेव्हा तो सोनालीला विचारायचा प्रयत्न करायचा की सोनाली, माझ्या आईने तुझ्यासोबत नेमकं असं काय चुकीचं वागलं आहे ज्यामुळे तुला तिचा इतका राग येतो?
त्यावर सोनाली त्याच्या गोष्टीला टाळत राहायची. त्यानंतर सोनाली जेव्हा स्वतःच्या मुलीवर प्रेम करायची तेव्हा तेव्हा राम तिला म्हणायचा की तू तुझ्या मुलीवर इतकं प्रेम का करतेस? जर पुढे भविष्यात तिने तिच्या आवडीच्या मुलासोबत लग्न केले आणि ती तिचा वेगळा संसार थाटायला लागली मग तू काय करणार? हे ऐकून सोनालीला खूपच राग आला आणि ती तिथून उठून बाहेर निघून गेली. राम हळूहळू प्रयत्न करत होता, पण त्याला अपेक्षा नव्हती की इतक्या लवकर सोनालीचे उत्तरं बदलतील. सकाळी सकाळी राम जेव्हाही आपल्या आईबद्दल चांगल्या गोष्टी बोलायचा प्रयत्न करायचा तेव्हा सोनाली भडकायची आणि त्याला उलट उत्तरं द्यायची. जेव्हा अति झालं आणि तिला तिची सासू दिसायची तेव्हा ती दोन चार टोमणे सुद्धा मारत असे. अशा प्रकारे आईची शिकवण घेऊन तिने तिच्या सासूचे आणि नवऱ्याचे जीवन जगणे कठीण केले होते. त्यानंतर एके दिवशी आई आणि मुलीला असा चटका लागला की त्यांचे सगळे प्लॅनिंग भंग पावू लागले. एक दिवस नीलमताई खूपच उदास होऊन मुलीच्या घरी आल्या. त्यांना असं उदास असलेलं पाहून सोनाली आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय झालं आई, आज तुझा चेहरा इतका का उतरला आहे? तेव्हा नीलमताई दाटलेल्या कंठाने म्हणाल्या, बाळा, आता तूच तुझी स्वतःची काळजी घे. मला तुला रोज भेटायला यायला जमणार नाही. हे ऐकून सोनाली दंग झाली आणि म्हणू लागली, काय झालं आई, तू अशा गोष्टी का करत आहेस? त्यावर नीलमताई स्वतःची नजर चुकवत म्हणाल्या, बाळा, तुझ्या लहान भावाची बायको तुझ्या लहान वहिनीला माझ्यासोबत राहायचं नाही. घरात दररोज भांडणं होतात. आज तर माझ्या मुलाने मला सांगितले की आई, तू मोठ्या भावाकडे राहण्यासाठी जा. तसेही तुला मोठा दादा आणि वहिनी खूपच आवडतात. तसं तर मागच्या गेल्या काही वर्षांपासून मी मोठ्या मुलाकडेच राहत होते. मोठ्या सुनेचा स्वभाव खूपच चांगला आहे, पण तू इथे राहतेस त्यामुळे मी इथे राहण्यासाठी आली होती. पण आता मला मुलांनी उत्तर दिलं आहे की आता तो मला त्याच्यासोबत ठेवू इच्छित नाही. त्यामुळे मी सुद्धा अपमानित होऊन इथे कशी काय राहू शकणार? त्यामुळे आता मी तुझ्या मोठ्या भावाकडे जात आहे. आता आपण फोनवरच गोष्टी करत जाऊ. आई हे सगळं बोलून रडू लागली. तेव्हा हे सगळं ऐकून सोनालीला राग आला आणि ती म्हणाली, आई, लहान दादा आणि वहिनी तुझ्यासोबत असं कसं करू शकतात? शेवटी तू त्यांची आई आहेस. म्हातारपणी तुझी काळजी घेणे, तुझा सांभाळ करण्यात त्यांची जबाबदारी आहे का? तू थांब, मी लगेच वहिनीला फोन लावते. असं म्हणत सोनाली तिच्या लहान वहिनीला फोन करू लागली. जसा तिने फोन करण्यासाठी मोबाईल हातात घेतला तेव्हा नीलमताईंनी हात पकडला आणि तिला थांबवलं. त्या म्हणाल्या की ही तिच्या मनाची गोष्ट आहे. जर तिच्या मनात ही गोष्ट आली आहे की तिला माझ्यासोबत राहायचं नाही तर मी त्या व्यक्तीला मजबूर करू शकत नाही. मी तर फक्त तुला भेटण्यासाठी आली होती.
आज संध्याकाळची माझी ट्रेन आहे. थोड्या वेळानंतर मला निघावं लागेल. सोनाली हे ऐकताच एकदम स्तब्ध झाली. तिच्या दादाचा आणि वहिनीचा स्वभाव खूप चांगला होता, पण ते दोघेही अशा प्रकारे त्यांचे रंग बदलतील या गोष्टीसाठी तिने कधीच विचारसुद्धा केला नव्हता. त्यानंतर नीलमताई हळूच म्हणाल्या, आणि मुली, जर शक्य असेल तर माझी एक गोष्ट ऐक. तू तुझ्या सासूला तुझ्या घरी घेऊन ये. आपणच तिला तिच्या घरापासून दूर केलं आहे आणि यामध्ये आपल्याला मज्जासुद्धा येत होती. पण जेव्हा ही गोष्ट माझ्यावर आली तेव्हा तुझ्या सासूचं दुःख मला चांगलं समजत आहे. कारण जर मुलगा असून सून आईचा अपमान करू लागते तर त्याला आणि त्याच्या आईला काय त्रास होत आहे हे मला आज कळत आहे. मी नेहमी याच गोष्टीचा विचार करत राहिले की तुझ्या घरी तुला सासूचा त्रास नको म्हणून ती कधीच तुझ्याजवळ नको. सासूच्या त्रासामुळे तू जास्त दुःखी राहशील. पण मी त्या आईला विसरून गेली जिच्या जीवनाचा आधार तिचा मुलगा आणि सून हे दोघेच आहेत. आज जेव्हा मला झटका लागला तेव्हा मला कळाले की तुझ्या सासूला किती वाईट वाटलं असेल. इतकं बोलून नीलमताई स्वतःचे अश्रू पुसू लागल्या आणि त्या तिथून मोठ्या मुलाकडे जाण्यासाठी निघाल्या. सोनाली थक्क झाली होती. तितक्यात राम ऑफिसवरून आला आणि तो म्हणू लागला, सोनाली, हे सर्व काय झालं आहे? मी ऐकलं की तुझी आई मोठ्या दादा वहिनीकडे जाणार आहे. सोनाली खूपच दुःखी झाली होती आणि ती दुःखाच्या स्वरात म्हणाली, हो हो, दादा आणि वहिनीने त्यांच्यासोबत तिला ठेवायला नकार दिला आहे. तेव्हा राम मोठा श्वास सोडत म्हणाला, अच्छा, पण तरीसुद्धा ती तुझी आई आहे आणि खूप नशीबवान आहे की त्यांना अजून एक मुलगा आहे. पण ज्या आईला एकच मुलगा असतो ती बिचारी कुठे जाणार? ही गोष्ट सोनालीच्या मनाला एका बाणासारखी जाऊन लागली. त्यानंतर राम पुढच्या क्षणी संधी साधून अजून एक टोमणा मारत म्हणाला, तसं तर आपल्यालाही सध्या एकच मुलगी आहे. जर तीसुद्धा मोठी झाल्यानंतर आपल्यासोबत असं वागली तर आपण काय करणार? तेव्हा सोनाली भरलेल्या कंठाने म्हणाली, नाही, असं नाही होणार. मी माझ्या मुलीला खूप प्रेम देईन आणि ती माझ्यासोबत कधीच असं वागणार नाही आणि मी माझ्या जावयाला सुद्धा खूप प्रेम देईल. हे ऐकून राम थट्टा करत हसत म्हणाला, अगं असं नसतं. प्रेम देऊन जावयाला घरात ठेवल्याने काहीच होत नाही. माझी आई सुरुवातीपासून तुझ्यासोबत किती प्रेमाने वागत आली, पण बघितलंस ना काय झालं? मला तुझ्या आनंदासाठी तुझीच गोष्ट ऐकावी लागली. आता सोनालीला अजून असह्य झालं. तिला हे सगळं ऐकवत नव्हतं. ती जोरात रडू लागली आणि म्हणाली, आज आईची परिस्थिती पाहून मला माझ्या चुकीचा पश्चाताप होत आहे. मी सुद्धा एका आईचं मन दुखावलं आहे. मला लगेच सासूबाईंकडे घेऊन चल. मी लगेच त्यांना घरी घेऊन येईन. रामला त्याच्या स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नव्हता.
तो म्हणाला, काय? तू खरं बोलत आहेस ना? तू आईकडे जाणार आहेस? तेव्हा सोनालीने भरलेल्या डोळ्यांनी सहमती दाखवत होकारार्थी मान हलवली. त्याच वेळेस राम आपली बायको आणि मुलीसोबत आईच्या खोलीवर पोहोचला. आशाताईसुद्धा एकत्र त्या तिघांना पाहून खूप आनंदित झाल्या. त्यांचे डोळेसुद्धा पाणावले. त्यांनी अगदी प्रेमाने मुलांना आतमध्ये बोलावलं आणि नातीला खुशीत घेऊन प्रेम देऊ लागल्या. त्या अगदी सहज स्वरात विचारू लागल्या, सुनबाई कशी आहेस? त्यावर सोनालीचा कंठ दाटून आला आणि ती त्यांच्या पाया पडत म्हणाली, आई, कृपा करून मला माफ करा. मी तुमच्यासोबत व्यवस्थित वागली नाही. जे मी तुमच्यासोबत केलं आज तेच माझ्या आईसोबत झालं. ती आता माझ्या मोठ्या दादा आणि वहिनीकडे जात आहे. मी आज तुमची माफी मागून तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जाण्यासाठी आली आहे. तुम्हाला माझ्यासोबत यावे लागेल. आत्तापासून तुम्ही इथे राहणार नाही. तुम्ही आमच्या घरात आमच्यासोबत राहणार आहे. हे ऐकून आशाताई पाणावलेल्या डोळ्याने मुलाकडे पाहू लागल्या. रामच्या ओठांवर सुद्धा हसू उमटले. आशाताई सुनेच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, सुनबाई, मला विश्वास होता की एक ना एक दिवस तुला तुझी चूक नक्कीच समजेल. तसं मी तुझ्याबद्दल माझ्या मनात कसलाही कडवटपणा ठेवलेला नाही. तू माझ्या मुलाची बायको आहेस आणि माझ्या नातीची आई आहेस. यासाठी तू नेहमी माझ्या हृदयाच्या जवळ असशील. फक्त तूच मला समजू शकली नाहीस. सोनाली आता मान खाली घालून उभी होती. आशाताई म्हणाल्या, पण बाळा, अजून उशीर झालेला नाही. जेव्हा तुला चुकीचा पश्चाताप झाला तेव्हा लगेच तू माझ्याजवळ आलीस. त्यामुळे मला तुझ्याबद्दल काहीही तक्रार नाही. चला आता आपण घरी जाऊ. त्यानंतर संपूर्ण कुटुंब एकत्र आले आणि आनंदाने सोबत राहू लागले. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.